सर कमकम सर कम कम सर वेलकम वेलकम अस म्हणायचं होतं मला वेलकम वा सर खरं सांगू का म्हणजे तुम्ही आमच्या शाळेत आले ना सर म्हणजे आम्हाला इतकं भारी वाटतं म्हणून सांगू म्हणजे तुमची उपस्थिती आम्हाला म्हणजे एकदम आदरणीय म्हणजे हो म्हणजे तुम्ही आमच्या शाळेत आले ना तुमचे मनापासून आभार व्हा मस्त वाटतं सर म्हणजे शाळा

नाही ते बघून बघून ऑब्झर्वेशन आम्ही कलावंत आहोत ना बगुन बगुन ओ, कला ओ, सो ऑब्झर्वेशन हो, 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 बेसिकली मला तुम्हाला थँक्स म्हणायचंय कारण कलाकारांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला तुम्ही बोलावलंय नाहीतर काय आम्हाला या ना आ, याना सर स्किट्स करा सर किंवा डान्स करा किंवा अगदीच नाहीतर विनोद सांगा कसं आहे की सध्या विद्यार्थ्यांचं ना हे संस्कारक्षम वय आहे आणि लेखक आणि कलावंत म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे की त्यांना समाजात दिशा दाखवणं सो so, त्या कारणास्तव मी विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन आहे त्याचं भाषण मी रात्रभर पाठांतर केलंय त्या भाषणात काहीच गजर नव्हती सर गजर गरज नव्हती काहीच कारण पोरं तुम्हाला बघूनच च्या कळणार <laughs> <laughs> आहे तर आपण विद्यार्थ्यांना बोलवते ना मी तुमचा डावान बर मग सगळा सगळी बिस्कुट खाऊन टाकेन मग मी हा आजीबा एकदम चिडू चुप बसायचं आवाज करायचा नाही दंगा करायचा नाही हे <laughs> बघा कोण आले ये।

जाऊ लहान लहान पोरं आहेत ना ही माझी नर्सरीची म्हणजे माझा बुलबुल वर्ग आहे हा हेच हा हेच पोर मोठ्या मुलांचा गटच नाही यांनाच तुम्हाला मार्गदर्शन करायचंय ए हे बघा कोण आले ओळखा बघू कोण येते ओळखतील तुम्हाला बर का हा ओळख ओळखा अरे अनेक करिअरच संपवलं माझे <laughs> <laughs> अरे अरे सार। ते, ते गौरव काका गौरव मोरे काका का? हे वेगेत हे कोणत वळखा बघू वळखा तू अरे मॅडम नको ना नर्सरीतले नाही ओळखणार ते उगाच काय होतं तुम्ही ओळखा ओळखा बोलताय ते ओळखत नाहीयेत मला उगाच फील होतं की मला कोणच ओळखत नाही पण काय ना सर का। तुम्ही ये ना सर असं बोलू नका अख्खा महाराष्ट्र ओळखित तुम्हाला तुम्ही नाराज नका ना हो अहो आमची महाराष्ट्राची हास्य जत्रा एकदम आमच्या पोर फॅन आहेत थँक्यू थँक्यू म्हणजे तुमचा जो शालू डान्स आहे ना तो आम्हाला एवढा आवडतो माझा शालू अहो तुम्हीच चुकताय मुलं कशी ओळखतील शालू मोरे करतात मी नाही अरे हा मोरे मोरे सॉरी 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 नाही ते काय एवढी लोक आहेत ना तुमच्याकडे आमचं हो, हो। जरा कन्फ्युजन होत बर का नाही मस्त पण तुम्ही करून दाखवा ना शालू <laughs> मला कळत नाहीये काय शालू मोरे करतात मी नाही शालू ही मोरेंची स्पेशालिटी म्हणजे कसे की मी या विचारांचा की ज्याची त्याची स्पेशालिटी ज्याने त्याने करावी तुमची काय स्पेशालिटी आहे कार्यक्रम असं नाही आहे ते माझ्यासारखं लिखाण इथे कोणाला जमत आणि मी म्हणजे मी वेगळ्या धाटणीचा नट आहे म्हणजे जसे कॅरेक्टर्स येतात ना तसं मी स्वतःला मोल्ड करतो <laughs> सगळी चुप सर आ, शालू येत नाही दाखवा तुम्ही एक दाखवा एकदा एवढं नाही होणार ऐका मुलं पण आता रंगलीत जाऊ देणार नाही नाही हे पुराण तुम्हाला उठू उठू नका नका तू तर नकोच रे तू मागून तुझ्याकडे मी मी करतो मी प्रयत्न करतो शालू झोका मैना दे गालू मैना झोका दे गाई मैना आणली सांडली बुगडी नाही मैना आणली सांडली बुगडी काय इस... <laughs> <laughs> सर त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचं चुकलंय तुम्हाला <tip> नाही नाही कसं आहे माझी पोरं आहेत ना मोरेची फॅन आहेत ते करून दाखवतील पण शालू करून दाखवा चला इथं सरगे तू घरावर आता बघा बर का पोरं माझी इथं तुम्ही साईड हा वन टू थ्री शालू झोखा <laughs> सांगा मी गेस्ट असं असं करू सर वा बघितलं ना पोरांनी काय ना माझी पोरं आहेत ना मोरेंची जबरदस्त फॅन आहेत म्हणजे खर तर आम्ही मोरेंना फोनवर फोन केले पण त्यांनी फोनच नाही उचलला शेवटी फोन उचलला तर कळलं त्यांच्या तारखांचा प्रॉब्लेम आहे वा म्हटलं आता कोणीच नाही तर मग तुम्हालाच बोलून टाकाव ठीक आहे ना तोंडावर बोलून आपण तरी करू नका ना ओके ठीक आहे मी आलोय ना सॉरी वर सॉरी तुम्ही बसा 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 वर का हा मी काय म्हणते सर तुम्ही आमच्या पोरांसाठी काहीतरी मार्गदर्शन पण भविष्याविषयी त्यांच्या भविष्याविषयी काहीतरी भाषण करा ना यांना <laughs> भविष्य बोल भविष्य हा बोलतो भविष्य <laughs> भविष्याला भरिम्या बोलताय काय मार्गदर्शन करायचं नर्सरीची चोर येत ना समजून घ्या ना सर बोलतोय रडू नको पंढरी रडू नको रडू बस खाली सर ऐका ना तुम्ही असं काहीतरी त्यांना असं काहीतरी बोला का बो मी विद्यार्थ्यांनी अशी परिवर्तनाची कास धरावी बो असं आधी त्यांना पॅन धरायला शिकवा मग ते परिवर्तनाची कास धरतील असं ना, ना करू नाही सर तुम्हाला काहीतरी बोलावंच लागेल नाही तर काय तुमचं भाषण आहे ना आम्हाला त्या सर रेकॉर्ड करून आमच्या प्राचार्या आमच्या चेअरमनना ना पाठवायचंय नाहीतर ते काय म्हणतील का बा तुम्ही एवढा मोठा सेलिब्रिटी गेस्ट बोलवला काही फुकट चालला का त्याला त्याच्याकडनं काही बोलून घेतलं नाही पण ह्यांना काहीच कळणार नाही ना मी ना, ते बोल नाही असं कसं कळणार नाही तुम्ही ए प्लीज तुम्ही मी रेकॉर्ड करून घेते प्लीज दोन शब्द दोन शब्द प्लीज सर प्लीज हां ए पर लक्ष देवा का मी शूट करते तुमचं माग बॅग बंद कर हा चल उपस्थित सर एक एक मिनिट मी चालणं केलं एक मिनिट <laughs> <laughs> अरे मारेल जवळजवळ कस बस भाषण ठोकी त्यात तू काय करीतो उपस्थित मान्यवर आणि इथे जमलेले माझे विद्यार्थी गण सध्याच्या तांत्रिक युगात एकविसाव्या शतकात ऐकत नाही कोणी मी एकटाच बरोबरचा वेळ तांत्रिक युगात एकविसाव्या शतकात आपण दोन दशक पार केली आहेत आणि विद्यार्थ्यांनी आपला केंद्र बिंदू आहे तेंड असाय इकडे हे नका करू ऐका ना कोणी कोणीच लक्ष तुमचा पण मध्ये खाली गेला दोनदा ते नाही नको ना एक काम करूया मी नंतर माझं सेपरेट भाषण तुम्ही रेकॉर्ड करा यांचे वेगळे शॉट्स घ्या मी एडिट करून देतो समीर जोगळेचा एक चांगला ओळखीत एडिटर आहे मस्त कापटतो मी पोरणा पोरणा तुम्हाला चालेल नाही रे बाळणो चालेल नाही काका काका तुम्ही आमच्या सोबत इथे खाली बसून आमचा शिगपावा खा आई आवडत नाही काकांना खाली बसवोड का त्यांच्या पोटामुळे त्यांना मांडी घालायला जमणार नाही होल्डिंग असं काही नाही मी बसू शकतो मी बसू शकतो आओ ऐक ना बसलो बरं बरं हां ठीक आहे हां

हा बस बस नीट बस इकडं हा अरे बोटा नको घालू का नाही तो काय करतो घेऊन पुराण पुराण तुम्ही काकांसाठी सरप्राईज आणलाय ना बघू द्या दे पटा सरप्राईज आण घेणार